नमस्कार, संघमित्रा स्वादिष्ट रेसिपीजमध्ये स्वागत आहे तुमचं. दुधी भोपळा खूप पौष्टिक असतो, पण काही लोकांना त्याची भाजी आवडत नाही, त्यामुळे ते दुधी भोपळा खाण्याचे टाळतात. ज्यांना दुधी भोपळा आवडत नसेल त्यांनी अतिशय चविष्ट होणारा दुधी भोपळ्याचा झुणका नक्कीच करून खा. काही भागामध्ये याला कोरडं पिठलं किंवा कोरडं बेसनही म्हटलं जातं. तुमच्याकडे झुणक्याला काय म्हणतात ते नक्की सांगा. आणि नवीन असाल माझ्या चॅनलवर किंवा आतापर्यंत तुम्ही माझे चॅनल सबस्क्राईब केलेलं नसेल तर व्हिडिओ पूर्ण पाहून घ्या व न विसरता चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल बटन ऑन करून द्या. फेसबुकवर हा व्हिडिओ बघत असाल तर फॉलो करायला विसरू नका. व्हिडिओला लाईक करून द्या, छानशी कमेंट करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ शेअरही नक्की करा. दुधी भोपळ्यापासून चविष्ट असा झुणका कसा बनवायचा ते बघून घेऊया. आज आपल्याला अतिशय चविष्ट होणारा दुधी भोपळ्याचा झुणका बनवायचा आहे, म्हणजेच कोरडं पिठलं बनवायचं आहे. त्यासाठी हा दुधी भोपळा घेतलेला आहे. याला आपण स्वच्छ धुवून घेऊ आणि किसणीने किसून घेऊ. दुधी भोपळा किसून तयार आहे. आपण आता इतर मसाले बघून घेऊया. दुधी भोपळ्याचा झुणका बनवण्यासाठी हे बेसन पीठ लागेल. आपण केलेल्या दुधी भोपळ्याच्या किसमध्ये मावेल एवढं बेसन पीठ आपल्याला घ्यायचं आहे. दोन मोठे कांदे आपण चिरून घेतलेले आहेत. वीस पंचवीस लसूण पाकळ्या चिरून घेतलेल्या आहेत. चवीनुसार हळद मीठ लागेल. चवीनुसारच लाल तिखट घेतलेला आहे. एक टेबलस्पून मोहरी घेतलेली आहे. तीन टेबलस्पून जिरे घेतलेले आहे. हिंग आपण अर्धा चमचा घेतलेला आहे. चला आता झुणका कसा करायचा ते बघूया. दुधी भोपळ्याचा जो किस आपण करून ठेवलेला होता त्याच्यामध्ये आपण बेसन पीठ मिक्स करून घेणार आहोत. चवीनुसार हळद मीठ टाकून घेऊ. आता सर्व साहित्य आपण मिक्स करून घेणार आहोत आणि थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपल्याला झुणक्याचं पीठ हे भिजवून घ्यायचं आहे. झुणका हा आपल्याला तेलावर व वाफेवरच शिजवावा लागतो. त्यासाठी आपण हे तीन पळ्या तेल घेतलेलं आहे. गॅसवर ठेवल्यानंतर आपल्याला ह्या तेलाला पूर्ण कढईभर पसरवून घ्यायचं आहे. तापलेल्या तेलामध्ये आपल्याला मोहरी घालून घ्यायची आहे. जिरे घालून घेतलेले आहे. जिरे मोहरी छान तळतळल्यानंतर आपण कापून ठेवलेला कांदा लसूण घालून घ्यायचा आहे. आता कांदा लसूण छान तांबडा होईपर्यंत आपल्याला फोडणी बसू द्यायची आहे.
कांदा लसूणला छान फोडणी बसल्यानंतर आपल्याला आता यामध्ये चवीनुसार लाल तिखट घालून घ्यायचं आहे. हिंग पावडरही घालून घ्या. सर्व साहित्याला व्यवस्थित फोडणी बसू देऊया. सर्व साहित्याला व्यवस्थित फोडणी बसलेली आहे. आता आपण दुधी भोपळ्याच्या किसमध्ये जे बेसन पीठ भिजवून ठेवलेलं होतं ते घालून घेणार आहोत. सर्व साहित्य आपण आता मिक्स करून घेणार आहोत आणि कढईमध्ये आपल्याला हे पसरवून घ्यायचं आहे, त्यामुळे ते लवकर शिजेल. आणि मंद गॅस करून वरून आपल्याला झाकण ठेवून घ्यायचं आहे. अधूनमधून झाकण काढून आपल्याला ह्या दुधी भोपळ्याच्या झुणक्याला मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे उलटसुलट करून घ्यायचं आहे. खालची शिजलेली बाजू आपल्याला वर करून घ्यायची आहे आणि जी वरची बाजू आहे जी कच्ची आहे तिला आपल्याला खालून करून घ्यायची आहे. वरची बाजू खाली व खालची बाजू वर झाल्यानंतर आपल्याला हा झुणका आता परत कढईमध्ये पसरवून घ्यायचा आहे. पसरवल्यानंतर आपल्याला वरून झाकण ठेवून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपल्याला मंद गॅसवर हे सर्व शिजवायचं आहे. ह्याच्यात वरून पाणी वगैरे घालण्याची गरज नाही. पाच सहा वेळा ह्या झुणक्याला अशा प्रकारे खालची बाजू वर व वरची बाजू खाली अशा प्रकारे मिक्स केल्याने आपला झुणका हा तेलावर व वाफेवर व मंद गॅसवर सहज शिजून जातो. फक्त आपल्याला ही कृती सात आठ वेळा करावी लागते, त्यामुळे आपला हा झुणका सहज शिजून जातो. अशा प्रकारे कृती करून आपला झुणका हा कोरडा झाला म्हणजे तो शिजला असं समजावं. हा झुणका तुम्ही खाऊनही कच्चा की शिजलेला ते बघू शकता. आपला दुधी भोपळ्याचा झुणका शिजून तयार आहे. ज्यांना ज्यांना दुधी भोपळ्याची भाजी आवडत नसेल त्यांनी अशा प्रकारे झुणका करून नक्की खा. हा दुधी भोपळ्याचा झुणका अतिशय चविष्ट असा होतो. आणि नवीन असाल माझ्या चॅनलवर किंवा आतापर्यंत तुम्ही माझं चॅनल सबस्क्राईब केलेलं नसेल तर अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल बटन ऑन करून द्या. फेसबुकवर हा व्हिडिओ बघत असाल तर फॉलो करायला विसरू नका, व्हिडिओला लाईक करून द्या, छानशी कमेंट करायला विसरू नका. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला इतरांना म्हणजे तुमचे मित्र मैत्रिणी नातेवाईक ओळखीच्यांना किंवा कोणत्याही प्रकारच्या सोशल साईटवर शेअर करावा असा वाटला तर शेअरही नक्की करा. चला मग आता भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, स्वतःच्या कुटुंबियांची काळजी घ्या. पुढच्या रेसिपीपर्यंत नमस्कार.